नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनल मध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. राज्य लोकसेवा आयोगाची परीक्षा नुकतीच संपन्न झाली आणि यामधून PSI परीक्षेमध्ये अलगुडेवाडी, तालुका फलटण येथील रोहित सुनील नाळे यांनी घवघवीत यश संपादन केलं आहे. आज आपण त्यांच्याशी भेटणार आहोत, बातचीत करणार आहोत. नाळे साहेब, आपलं खूप खूप स्वागत.
Thank you, thank you.
राज्य लोकसेवा आयोगाच्या परीक्षेमधून आपण PSI परीक्षेमध्ये यश संपादन केलं आहे. आपली पहिली प्रतिक्रिया?
खूप आनंद झाला आणि गावाने पण खूप आनंद व्यक्त केला. आई वडिलांच्या नाव केलं, समाधान वाटते आता.
काय नेमकी उद्दिष्ट ठेवून तुम्ही शिक्षण घेत होता नेमकं?
की स्वतःला सिद्ध करायचं होतं फक्त आणि हेच म्हणजे होतं त्याच्यामागे.
कसा नेमका आपली शैक्षणिक सुरुवात कुठून झाली?
म्हणजे ह्या क्षेत्रामध्ये आलो ते सचिन क्षीरसागर सर आहेत, त्यांना मी खूप मानतो. त्यांनी माझ्यामधलं कॅलेबर ओळखलेलं आणि ते म्हटले तू करू शकतो. मग माझा माझ्यावर विश्वास नव्हता, पण सरांवर विश्वास होता.
तुमच्याच गावातले आहेत ते, मला दुर्देव मधले आहेत ते?
हा, दुर्देवमधले आहेत.
सिनियर कॉलेजला लेक्चरला आहेत?
नाही आहेत, सरकारी जॉब आहे, तलाठी आहेत.
बरोबर.
त्यांना माझ्यावर विश्वास होता, त्यामुळे मग ते म्हटले तू करू शकतो. मग म्हटलं ते म्हणताय तर करू शकतो तर करू शकतो. मग ते म्हटले तू म्हणजे तुझ्या ह्याने बघ, BA ला ऍडमिशन घ्यायचं असेल तर बघ. मग ते BA ला मग 12वी नंतर 12वी सायन्स केली, BA ला ऍडमिशन घेतलं आणि त्यानंतर 2017ला पहिला अटेम्प्ट दिला, त्याच्यात पूर्वपरीक्षा नापास झालो. त्यानंतर 2018ला पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा, फिजिकल आणि इंटरव्ह्यू. माझा इंटरव्ह्यू झाला 7 जानेवारी 2020ला, म्हणजे 18ची परीक्षा तेवढा वेळ जातो कारण टप्पे 4 आहेत PSIचे. आणि मग 2-3 महिन्यांनी रिझल्ट लागला, त्याच्यामध्ये एक 17 मार्कांनी पोस्ट गेली. त्यानंतर 2019ला पूर्व मुख्य आणि ग्राउंड देऊ शकलो नाही कारण पाय मुरगळला, त्यामुळे काही ग्राउंड देऊ शकलो नाही. आणि 2020ला कोरोना आला, 1-2 वर्ष काही परीक्षा झाली नाही. 2020ची परीक्षा झाली 2023 मध्ये, म्हणजे 15 मार्च 2023ला माझा इंटरव्ह्यू झाला आणि 2-3 महिन्यांनी रिझल्ट लागला, 2-4 महिन्यांनी, त्याच्यामध्ये 7.5 मार्कांनी पोस्ट गेली. त्यावेळेस लायब्ररीतच होतो आणि लिस्ट पडली होती. मग पोरांचे फोन म्हणजे फोन यायला लागले की लिस्ट आली आहे. म्हणजे मी बाहेर गेलो लायब्ररीतून, मग ते म्हटले की लिस्ट आली, तुझं नाव आहे का बघ. तर बघितलं तर 7.5 मार्कांनी पोस्ट केली होती. मोबाईल आलो लायब्ररी आत आलो, मोबाईल सायलेंटवर ठेवला आणि परत चालू केला. म्हणजे आणि शेजारी पलीकडे डीजे वाजत होता.
7.5 मार्कांनी ज्यावेळेस गेले त्यावेळेस काय भावना होत्या?
भावना काय नाही, म्हणजे एक मोबाईल सायलेंटवर ठेवला आणि परत अभ्यासाला चालू केलं. म्हणजे असं ऍब्सोल्युटली काय भावना नव्हत्या.
रोहित नाळेंचा कसा सुरुवात झाला प्रवास नेमका? शालेय प्रवास कुठून सुरुवात झाला नेमका पहिलीपासूनचा?
पहिली ते चौथी मी मधुजी प्राथमिक विद्या मंदिर फलटण यातून केलं आणि पाचवी ते दहावी मधुजी हायस्कूल फलटण आणि 11वी 12वी शेती शाळामध्ये माझं जे शेती विद्यालय ॲग्री, हा.
ॲग्री.
आणि त्यानंतर ग्रॅज्युएशन मुधोजी कॉलेज फलटण येथून केलंय. असा प्रवास आहे.
कोणता विषय होता तुमचा ग्रॅज्युएशनला?
माझा ग्रॅज्युएशनला पॉलिटिकल सायन्स होता.
खरं तर 12वी ॲग्री झाल्यानंतर BSc ॲग्रीसाठी का गेला नव्हता?
नाही, स्पर्धा परीक्षेची तयारी करायची होती, त्यामुळं मग BA ला घेतलं ऍडमिशन.
काय नेमकं आई वडिलांचं काय सांगणं होतं, काय झालं पाहिजे?
आई वडिलांना माहित होतं की हुशार आहे, करेल. आई वडिलांनी फक्त साथ दिली, म्हणजे तू काय निर्णय घ्यायचा तू घे आणि तुझ्या मागे आम्ही आहे, असं फक्त होतं.
हे करत असताना नेमकं कुठले क्लासेस वगैरे लावले होते का?
नव्हते लावले. ज्यावेळेस इंग्लिशची गरज पडली त्यावेळेस मग ऑनलाईन होतं, म्हणजे युट्यूबला वगैरे त्याच्यातून बघून मग केलं. असं क्वेश्चन पेपर अनालिसिस मधूनच जास्त कळतं, त्यामुळं युट्यूबला बघून म्हणजे जे सक्सेस झाले त्यांचं बघूनच मग नंतर मग एक एक गोष्ट करत गेलो.
कसं असायचं आपलं नेमकं शेड्यूल कसं असायचं अभ्यासाचं, किती तास अभ्यास करायचा?
असं तास वगैरे मोजले नाहीत कधी, पण सकाळी लायब्ररीमध्ये जाऊन संध्याकाळी यायचो, मग त्याच्यामध्ये व्हायचा अभ्यास. म्हणजे किती तास केला याच्यापेक्षा किती क्वालिटी केला म्हणजे हे महत्वाचं आहे माझ्या मते.
आई वडील काय करतात नेमकं?
शेती करतात.
हे करत असताना तुमची काय मदत शेती कामामध्ये?
हा, ज्यावेळेस असं मोठं काम असायचं म्हणजे लागण वगैरे ऊसाची, त्यावेळेस मग जायचो मग रानामध्ये.
अनेक विद्यार्थी अभ्यास करत असतात ग्रामीण भागातल्या, यांच्यासाठी काय सल्ला द्याल नेमकं?
एक फोकस पाहिजे अभ्यासामध्ये, सातत्य पाहिजे आणि एक जे MPSCचा अभ्यास करतात त्यांचं महत्वाचं म्हणजे मार्गदर्शन पाहिजे. कारण त्याच्यामध्ये कसं होतं की मार्गदर्शन नसलं आणि सेल्फ केला तरी मग ज्या गोष्टी आत्ता कळायच्या त्या 6 महिन्यांनी वर्षाने कळतात आणि मग ते त्यावेळेस कळते की अरे असं नाही, असं करायला पाहिजे होतं. त्यासाठी मार्गदर्शन खूप महत्वाचं आहे. तुम्हाला योग्य दिशा दाखवणार कोणतरी पाहिजे, किंवा नसेल तर युट्यूबला तुम्ही जे सक्सेस झाले त्यांचं मुलाखती बघू शकता, त्यांनी काय केलं, कसं कशा प्रकारे केले, या प्रकारे मिळू शकता, पण मार्गदर्शन पाहिजे.
किती वेळा प्रयत्न केलं ते म्हटलं?
हा माझा तिसरा इंटरव्ह्यू होता PSIचा.
काय आपली कौटुंबिक पार्श्वभूमी काय, घरामध्ये भाऊ बहीण?
एक भाऊ आहे, आजी आणि आई वडील आणि मी.
आई वडिलांचं काय शिक्षण, भाऊ काय करतो?
वडील ग्रॅज्युएशन झालेत BA मधून आणि आई 7वी पर्यंत शिकली आहे आणि भाऊ ग्रिलिंगचं काम करतो.
आगामी काळामध्ये काय इतर परीक्षेचा अभ्यास अजून?
हा, चालू ठेवणार आहे अभ्यास, चालू ठेवणार.
काय उद्दिष्ट आहे नेमकं अजून पुढं?
अजून ह्याच्या वरती ची पोस्ट मिळवायचा प्रयत्न आहे.
या ठिकाणी रोहित नाळेंचे वडील आहेत सुनील नाळे. तुमचा मुलगा साहेब झालेला आहे, काय भावना आहेत तुमच्या?
खूप आनंद झाला, खूप आनंद झाला आणि समाजाने बी मला चांगला प्रतिसाद दिला.
खरं तर तुमचं पदवीधरचं शिक्षण झालंय, किती साली तुम्ही पदवी घेतली होती, कुठल्या विषयातून घेतली होती?
मी हिंदीमध्ये झालो साधारणतः
1988.
88.
मग त्या काळामध्ये खरं तर शिक्षणाचं प्रमाण कमी होतं, नोकरी मिळाली असती, नोकरीकडे गेला होता का?
ते माझे वडील लहानपणीच वारले, त्यामुळं मग असं बाहेर पडता आलं नाही मला.
म्हणजे कौटुंबिक जबाबदारी तुमच्यावर पडली सगळी.
घरी आई, मग ती रानातलं बघायचं हे ते, मग आई एकटीच येते त्यामुळं ती नाही, एकटाच मी, बहीण नाही काय नाही, एकटा.
किती जण भाऊ भाऊ होता काय? एकटाच होता आणि शेती होती, मग त्यामुळे तुम्हाला ते शेती करावी लागली.
हो, शेती बी 12 पाण्यात होती, पण नंतर घेतली आम्ही.
आणि मग आई एकटी असल्यामुळे मग काय जास्त बाहेर जाणार नाही मग.
तुम्ही पदवीधर झाला होता, मग तुम्हाला असं वाटायचं का आपल्या मुलांनी उच्च शिक्षित अधिकारी झालं पाहिजे असं वाटायचं का?
हो, वाटायचं.
तुम्ही काय सांगाल त्यांना नेमकं?
नाही, मी म्हणलं तुझ्या ह्याने बघ बाबा, तू कसं पुढचं आम्ही सांगून बी उपयोग नाही, तुझ्या मनाची तयारी पाहिजे, तू काय करायचं ते.
तुम्ही शिकवायचा घरी त्यांना?
नाही, जास्त करून नाही, तेवढं सांगायचं बाबा तू तुमच्या ह्याने बघा, तुमच्या ह्याची काळजी घे.
शेती करता तुम्ही, शेती कामात वगैरे मदत त्यांची असायची का?
हो, भरपूर शेती कामात लागण करणे, ते औषध मारणे, ही ते.
ग्रामीण भागात अनेक मुलं अभ्यास करत असतात, त्यांच्यासाठी काय सांगाल नेमकं? त्यांच्या आई वडिलांसाठी काय सांगाल, त्या मुलांसाठी काय सांगाल?
त्या मुलांनी स्वतःचा विचार करूनच, आई वडील सांगण्यापेक्षा त्या मुलानेच ठरवून सगळं व्यवस्थित केलं पाहिजे.
या ठिकाणी रोहित नाळेंच्या आई आहेत. मावशी, तुमचा मुलगा साहेब झालाय, काय भावना आहेत तुमच्या? तिकडे बघा.
वाटत होतं ना असं मोठा होईल, असं आनंद झाला ते कळाल्यावर.
तुमचं काय शिक्षण नेमकं?
सातवी.
तुम्ही काय म्हणायचं, तुम्हाला काय वाटायचं की त्यांनी काय व्हावं?
वाटत होतं ना ते होणारच, म्हणजे काय कुठली तरी पदवी मिळणार असं वाटत होतं.
हे करत असताना तुम्ही शेतकरी कुटुंबातून आहे, तुम्ही त्यांना मग काम वगैरे घरचं करायला लावायचं का?
सांगत नव्हतो, तपलं ती मनाने करायचं. त्याला काय वाटलं की ती मनाने करायचं.
इतर मुलांसाठी काय सांगाल नेमकं? अनेक मुलं अभ्यास करत असतात, गरीब कुटुंबातले असतात, तुम्ही पण सामान्य कुटुंबातला आहे, त्यांच्यासाठी काय सांगाल नेमकं?
हो, त्यांना सांगणार की अभ्यास करायचा, म्हणजे असं ही व्हा, ह्याच्यासारखं बी असं सत्कार ही झाला पाहिजे तुमचा बी.
तर राज्य लोकसेवा आयोगाच्या परीक्षेमधून PSI पदी नुकतीच निवड झालेले रोहित सुनील नाळे होते. खरं तर शेतकरी कुटुंबामध्ये जन्म घेऊन आणि 12वीमध्ये ॲग्रीचं शिक्षण घेऊन त्यांनी स्पर्धा परीक्षेसाठी मात्र कला क्षेत्रामध्ये येणं पसंत केलं. राज्यशास्त्र विषय घेऊन पदवी संपादन केली आणि जिद्द आणि चिकाटीच्या जोरावरती 2-3 वेळा त्यांना यशाने हुलकावणी दिली होती, मात्र त्यावरती त्यांनी मात केली आहे. एकदा कोरोना आला तर एकदा त्यांचा पाय मुरगळला, यामध्ये ते कधी थांबले नाहीत. त्यांनी जिद्द आणि चिकाटीच्या जोरावरती आई वडिलांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी अभ्यास करून हे यश संपादन केलं आहे. असे रोहित सुनील नाळे आपल्या समेत होते. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी अलगुडेवाडी, तालुका फलटण.